अनेक वेळेला मी ज्याला चहा प्यायला जातो सध्या, तर त्या ठिकाणी अनेक जण सांगतात की मला गुळाचा चहा द्या आणि गुळाचा चहा घेतात. का? तर गूळ हेल्दी आहे म्हणून. ज्या वेळेला आपण एखाद्या चहाच्या दुकानामध्ये चहा प्यायला जातो आणि ती लोक आपल्याला ज्यावेळेला गूळ देतात, तो नवीन गूळ असतो, जुना गूळ नसतो, हे लक्षात घ्या. नवीन गूळ जो असतो ना तो कफ वाढवणारा असतो. त्याचबरोबर नवीन गूळ जो असतो तो नेहमी आपण कमी प्रमाणातच घेतला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गूळ आणि दूध, म्हणजेच कुठला गूळ तर नवीन गूळ आणि दूध हे एकत्र करणं विरुद्ध अन्न होऊ शकतं, विरुद्ध कॉम्बिनेशन होऊ शकतं. त्याचबरोबर साखर आणि दूध हे विरुद्ध कॉम्बिनेशन होत नाही, त्यामुळे साखरेची चहा घेतली तर बरं आहे. पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, जुन्या काळी किंवा आत्ता सुद्धा गावामध्ये गुळाची चहा बनवली जाते, पण ही चहा जी असते ना ही कोरी चहा असते, दुधावरची चहा नसते. त्यामुळे तुम्ही कोरी चहा जर गुळाबरोबर घेत असाल तर योग्य आहे, पण जर तुम्ही दुधाची चहा गुळाबरोबर घेत असाल तर ती योग्य नाही आहे. त्यामुळे तुम्ही जर गुळाचा चहा पित असाल नक्कीच थांबवा.